नमस्कार, मी Sonali Mayure. आज आपण 4 मुलांकाविषयी माहिती घेऊया. ज्या व्यक्तींच्या जन्मतारखेची बेरीज 4 येते त्या व्यक्तींचा मुलांक 4 असतो. या मुलांकावर राहू या ग्रहाचा प्रभाव असतो. राहू हा ग्रह वायुतत्वाचा आहे. 4 मुलांक असलेल्या व्यक्तींमध्ये आपल्याला एकाच वेळी 2 गुण आढळून येतात, ते म्हणजे निर्भयता व सहनशीलता. या व्यक्तींना परिश्रमाचा ध्यास असतो. या व्यक्ती भौतिक सुखापासून दूर राहतात. यांचे सर्व व्यवहार पारदर्शी असतात. आत एक व बाहेर एक हे यांना आवडत नाही व त्याचप्रमाणे यांची कृती पण असते. या व्यक्ती स्पष्ट व स्वच्छताप्रिय असल्याने यांची बोलणी एक व करणी एक असे नसते. त्यामुळे यांच्याजवळ भावना व विवशता यांना थारा नसतो. 4 मुलांकाच्या व्यक्ती या क्रांतिकारी, वैज्ञानिक व राजकारणी असतात. त्यामुळे यांच्या जीवनात कठीण परिश्रम करावे लागतात व त्यांची फळे मात्र यांना कमी प्रमाणात मिळतात. या व्यक्तींच्या जीवनात चांगल्या व वाईट घटना एकाच वेळी घडतात. त्यामुळे त्यांना हसावे की रडावे हे इतरांना कळत नाही. या व्यक्तींच्या जीवनात एकतर अत्यानंद किंवा अतिदुःख अशी परिस्थिती असते. मध्यम स्थिती या व्यक्तींकडे नसते. सामाजिक व धार्मिक संस्थांमध्ये यांना महत्त्वाचे स्थान असते. हे सुधारक असतात. या व्यक्ती त्वरित निर्णय घेत नाहीत किंवा त्वरित निर्णय घेणे यांना आवडत नाही. या व्यक्तींचा स्वभाव जरी स्पष्टवादी असला तरी त्यांचा स्पष्टवादीपणा हा वेळेनुसार असतो. या व्यक्ती जरी रागीट असल्या तरी यांचा राग जास्त काळ टिकत नाही. जितक्या लवकर राग येतो तितक्याच लवकर राग जातोही. 4 मुलांकाच्या व्यक्तींवर चारही दिशांचा प्रभाव असल्याकारणाने त्यांना अंतर्गत शत्रूही बरेच असतात. ओळख झाली आणि यांनी त्या व्यक्तीवर विश्वास ठेवला असे घडत नाही. यांची खात्री झाल्याशिवाय हे कोणावरही विश्वास ठेवत नाही. त्याचप्रमाणे या व्यक्तींना स्तुती केलेली फार आवडते. या व्यक्तींना तारुण्यात अचानक धनप्राप्तीचे योग येतात. या मुलांकावर राहूचा प्रभाव आहे. याचा थेट संबंध सूर्यदेवाशी आहे. या जन्मतारखेच्या लोकांवर सूर्याची विशेष कृपा असते. या मुलांकाचे लोक लहानपणापासूनच मेहनती असतात. या लोकांना व्यवहार समजून घ्यायला वेळ लागत नाही, कारण त्यांचं अंकज्ञान फार चांगलं असतं. तसेच यांचं भविष्यही फार उज्ज्वल असतं आणि देवी लक्ष्मीची यांच्यावर सतत कृपा असते. मेहनती असल्यामुळे यांना प्रचंड यश मिळतं. 4 मुलांक असणारे लोक कधीच स्थिर बसत नाही. त्यांना सतत काही ना काही करायला आवडतं. सामाजिक आणि धार्मिक कार्यात यांना फार आवड असते. या व्यक्ती इतरांना प्रभावित करू शकतात. तसेच या व्यक्ती स्वतःविषयी कोणाला काहीच कळू देत नाही. यांना पर्सनल स्पेस ठेवायला फार आवडतं. हे लोक मित्र फार सहजतेने बनवत नाही, पण जर का एखाद्याशी मैत्री केली तर त्याची साथ शेवटपर्यंत सोडत नाही.
यांचे विचार हे थोडे हटके असू शकतील. संघर्ष, खूप अडचणींचा सामना यांना करावा लागतो. प्रतिकार करण्याची क्षमताही यांच्यात मुळात असते. नेतृत्व करण्याची क्षमताही यांच्यात दिसून येते. यांचे व्यक्तिमत्व स्ट्रॉंग असते, रुबाबदार, जिज्ञासू वृत्तीचे आणि यांना समजावणे हे सर्वांना जमत नाही. या व्यक्ती कोणावरही लगेच विश्वास ठेवत नाहीत. करिअरच्या बाबतीत सांगायचं झाल्यास चांगले शासक म्हणजेच गव्हर्नमेंट जॉबमध्ये मॅनेजर, टेक्निकल फील्ड्स, बँकिंग क्षेत्र, शेती, शेअर मार्केट अशा क्षेत्रात उत्तम करिअर करू शकतात. तसेच ज्योतिषी, insurance agent, police, chemist, security agency ही क्षेत्र यांना नेहमीच चांगली. पाण्याच्या व आगीच्या संबंधित कामे यांनी करू नये. केमिकल संबंधित कामात यांनी जीवाला जपावे. बऱ्याच वेळा या व्यक्ती बिनधास्त वागत असतात. सहनशीलता नसेल तर काही वेळा आपल्याला नुकसान होईल. वादविवाद टाळावा लागेल. कोर्ट केस, कायद्याच्या गोष्टी यात आपले नुकसान दिसते, म्हणून बाहेरच्या बाहेर या गोष्टी मिटवा. आरोग्याच्या बाबतीत सांगायचं झाल्यास रक्तदाब म्हणजेच ब्लड प्रेशर, निद्रानाश, पाठदुखी, नेत्ररोग, स्पर्शजन्य व त्वचारोग यापासून काळजी घ्यावी. हिरव्या पालेभाज्या व उकडलेले कडधान्य नियमित सेवन करावे. या मुलांकाच्या व्यक्तींना आयुष्यातील 22, 31, 40, 49, 58, 67, 76 ही वर्ष महत्त्वाची व लाभदायक आहेत. तसेच या व्यक्तींना शनिवार, रविवार व सोमवार हे शुभ वार आहेत. यातही शनिवार यांच्याकरिता उत्तम वार आहे. चांगली कार्ये या वारावर सुरू केल्यास फळेही चांगली मिळतील. या मुलांकाच्या व्यक्तींना 4, 13, 22, 31 हे दिनांक शुभ असून या दिनांकाला जर त्यांनी नवीन कार्य सुरू केले तर त्यांना यश व भरभराट प्राप्त होईलच. या व्यक्तींसाठी मार्च, एप्रिल व ऑगस्ट हा महत्त्वाचा कालावधी असून या महिन्याचा उत्तरार्ध नवीन कार्याला सुरुवात करावी. 4 मुलांकाच्या व्यक्तींसाठी भुरकट निळा, पिवळा, नारंगी, पांढरा हे रंग लाभदायक व शुभ आहेत. या रंगाचे कपडे त्यांनी परिधान केल्यास लकी आहेत. तसेच या व्यक्तींनी ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर या कालावधीत शुभ कार्य करण्याचे टाळणे योग्य आहे. 4 मुलांकाच्या व्यक्तींनी गोमेद रत्नाचा वापर आपल्या भाग्योदयासाठी करणे योग्य आहे. परंतु हे रत्न वापरण्यापूर्वी जाणकार व अभ्यास असलेल्या व्यक्तीचे मार्गदर्शन घ्यावे. 4 मुलांक असलेल्या काही प्रतिष्ठित व्यक्ती: Shane Warne, Ajit Pawar, Preity Zinta, Anil Ambani, Kishore Kumar, Sridevi, Tabu, Juhi Chawla, Rishi Kapoor, Shri Shri Ravishankar आणि बराक ओबामा. धन्यवाद.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी तसेच ज्योतिषशास्त्राविषयी माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.